स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र संकुलाच्या वतीनं फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या विद्यापीठामध्ये 6 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर असा 5 दिवसीय basic course in film making याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या अभ्यासक्रमासाठी, या कोर्ससाठी FTIIचे प्राध्यापक इथे येऊन मुलांना शिकवणार आहेत. ऑलरेडी याची जाहिरात झालेली आहे आणि मुलांनी त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन पण केलेलं आहे, पण काही मोजक्याच जागा शिल्लक आहेत. आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या संकल्पनेतून FTII या मान्यताप्राप्त संस्थेशी आपण सामंजस्य करार केला आणि या करारान्वये आपण वेगवेगळे कोर्सेस गेल्या वर्षापासून राबवत आहोत. मागील वर्षी स्क्रीन ॲक्टिंग असे दोन वेळेस 3-3 महिन्याचे कोर्स आपण आयोजित केले होते. तसेच स्मार्टफोन फिल्म मेकिंग असाही एक कोर्स आपण यशस्वीपणे राबविला आणि या शैक्षणिक वर्षामध्ये 6 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर 2025 रोजी 5 दिवसीय basic course in film making असा कोर्सचं आपण आयोजन केलेलं आहे. मला हे सांगायचं या निमित्तानं, या माध्यमशास्त्र संकुलाचा संचालक या नात्यानं, की माननीय कुलगुरू यांच्या संकल्पना अशी होती की भारतभरातली मुलं याला प्रवेश घेतात. या भारतातून येणाऱ्या मुलांसोबत आपल्या मराठवाड्यातील मुलांनी सुद्धा शिकावं, त्यांना एक्सपोजर मिळावं आणि एक नवं कौशल्य त्यांनी हस्तगत करावं, यासाठी या कोर्सचं आयोजन केलेलं आहे. आत्तापर्यंत माझ्याकडे जे रजिस्टर्ड मुलं आहेत त्यामध्ये दिल्लीहून दोन तीन मुलं आहेत, अमृतसरहून मुलं आहेत, मोहालीहून मुलं आहेत, ओरिसाच्या कटकहून मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, केरळमधल्या एर्नाकुलमसारख्या गावातून मुलं येत आहेत, हॉस्पेट नावाचं जे तिकडचंच गाव आहे तिकडून मुलं येत आहेत, कर्नाटकाच्या बेंगलोरमधून येत आहेत, पुण्याहून मुलं येत आहेत. पण तुलनेनं आपल्या मराठवाड्यातील मुलं कमी आहेत, मराठी भाषिक मुलांची संख्या कमी आहे. आणि म्हणून या माध्यमाद्वारे मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की ज्यांना फिल्ममध्ये करिअर करायचं आहे, या कोर्समध्ये script writing, shooting, video editing आणि डायरेक्शन अशा सगळ्यांच पैलूंचा विचार केला जाणार आहे. आणि म्हणून महत्त्वाचं आहे की असा जो बेसिक कोर्स आहे तो आपण जर शिकलो तर या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढील करिअर करण्यासाठी संधी आहे. आणि म्हणून या कोर्ससाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा आणि या संधीचा लाभ घ्यावा असं मी या विभागाच्या वतीनं, विद्यापीठाच्या वतीनं आपणा सगळ्यांना आवाहन करतो. या कोर्सच्या संदर्भातली माहिती विद्यापीठाच्या वेबसाईटवर आम्ही प्रकाशित केलेली आहे किंवा आपण खाली जो नंबर दिलेला आहे माझा, त्या नंबरवर सुद्धा आपण थेट संपर्क करू शकता. धन्यवाद.